अबे माणूस आहे इकडे करिअर बनवण्यामध्ये मगन, आणि कोटी करशील एवढ्या भकन लगन? पहिलं बनवाचा करिअर, मग द्याची लक्ष पोरीवर. अबे परब्या, माझा का म्हणणं आहे, तुझ्या खिशात जर बापू पैसा असेल तर पोरगी आता येऊ भेटते, आणि जर पैसा नसेल तर भेटलेली पोरगी सोडून परून चालली जाते. समजलास का तू? हा माझा अनुभव आहे. आता आताच माझ्या मित्राचा लग्न झाला होता या उन्हाळ्यामध्येच, मार्च मधली गोष्ट हो. हा, तर त्यानं नाही का आपल्या नवीन नवीन बायकोला कोटी फिरवायलाच नाही नेलं ना आतापर्यंत या मे महिन्यावरी. तर तिला आला मोठा राग, ते सिद्धी नाही का माहेरालाच चालली गेली, माझा नवरा कुठेच फिरायला नाही ने म्हणते. हा हा तर काऊन नव्हता नेत तो? त्याच्या खिशामध्ये ढबू नव्हते म्हणूनच तो नव्हता नेत, समजलास का? तर म्हणून बायकोशीन लग्न केल्यावर तिला फिरायलाही न्यावं लागते, तिला एखादा पिक्चरही दाखवा लागते, तिला नवीन नवीन प्लेसेस दाखवा लागते. हा, ते जो जो म्हणलं तो तो करावंच लागते, नाही तर झाला ब- गो- गोचा गोंधळच होते, पुरा जांगड बुत्ताच होऊन जाते. असा म्हणजे तुझा असा म्हणणं आहे का लवकर लग्न नाही करायचा, असा हो ना? मग का तर बे, आधी आपल्या करिअर कडे लक्ष द्यायचा, दोन पैसे कुठून येतील याची व्यवस्था करायची, आपल्या खिशामध्ये ढबू येऊ द्यायचे, आपला बँक बॅलन्स चांगला मोठा होऊ द्यायचा, एक कार घेवायची, एक चांगला घर बांधायचा ना मग लग्न करायचा. का म्हणतेस तू? अबे पण मी का म्हणतो, पाटाचा पाणी वाहून गेल्यावर तू पार बांधशील का बे? म्हणजे रे भाऊ? अबे हरामखोरा, तू जर आपल्या करिअरकडेच लक्ष देशील, तू जर का म्हणशील का अजून थांबतो, आपला करिअरच बनवतो. समज तुझी आता वय आहे पंचवीस, तू का म्हणशील मी आपला करिअरच बनवतो, ठीक आहे. करिअर बापू असा हाल्या हाल्या बनत नाही, कोणाचा बनून जाते तर कोणाचा बनही नाही, ठीक आहे. आणि तुझी जर बापू वय हळूहळू म्हणता म्हणता अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या पार चालली गेली, एकतीस बत्तीस होऊन गेली का मग बापू तुझे वांदे चालू होतेच. मग तुला पोरी भेटणारच नाही का बंद होऊन जाते. मग पोरीचा बाप डायरेक्टच म्हणते, कारण तू पोरगी पाहतेस मग वीस एकवीस वयाची, हा तू होऊन जातेस कटरेजला, पण तुला पोरगी पाहिजे राहते कोवरीस, आणि तू जातेस पोरीच्या बापा का. हा तर मग तो बापू सिद्धाच म्हणते, बापू म्हणते तुझ्या ना माझ्या पोरीच्या वयामध्ये दहा वर्षाचा फरक आहे म्हणते, त्याच्यामुळे नाही का जोडी नाही जमू शक म्हणते. तो सिद्धाच तुला रिजेक्ट करून टाकते. मग का करशील, मग वांगे खाशील? अबे म्हणून मी का म्हणतो, तो करिअर जाऊ द्याचा चुलीत. जर पोरगी एखादी भेटली असेल, ते जर तयार असेल, प्रेम गिम कोणाशी झाला असेल, किंवा तू पोरगी पाहत असेल किंवा काही असेल, ठीक आहे, पोरी जर भेटायला तयार असतील तर तू नाही का लग्न करून टाकायचा, तो करिअर गिरियर जाऊ द्याचा चुलीत. हा पायात बसायचा का लग्न झाल्यावर करिअर नाही बनत का बे? हा सूर्यकुमार यादव त्याचा उदाहरण आहे, इथे तीस एकतीस वय झाल्यावर त्याचा करिअर बनला. मग आता माझ्या गावी एक गुरुजी आहेत, त्याचा पहिला पानठेला होता, हा हा पानठेला होता, त्याला पोरं बारं झाले होते, त्याच्यानंतर त्याला नोकरी लागली. मग हा का लग्न व्हायच्या आधीच करिअर बनते का? त्याच्यानंतरही बनून जाते कोणाकोणाचा. असा म्हणजे मला तुझ्या बोलण्यावरून समजून येत आहे का मी भकना आता एक दोन वर्षात लग्न करून टाकू, ठीक आहे.
अबे मग नाही तर का बे पंक्या, मी लहानपणापासून पाहताव तुला करिअर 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 करिअर. अबे काय बे करिअर? हा का बनणारच नाही का? हा मेहनती माणूस राहिला तर करिअर बनणेच आहे ते काय. हा अबे पोरगी पाहून टाकायची, लग्न करून टाकायचा, मग का ते तीस पस्तीस वय होऊन जाते बापू, आणि मग तो कुठे लग्न करत बसतेस, मग पोरगी भेटते ना नाही भेटत कोणाला माहित. त्याच्यापेक्षा आताच मोका करून टाकायचा. जय हिंद जय भारत. पाय इकडं तू तीस वर्षात लग्न करशील, ठीक आहे, बत्तीसव्या वर्षी समज तुला पोरगा झाला, त्याला वीस वर्षाचा होतलं तू बावन्न वर्षाचा होतेस, म्हणजे तो तिकडे बरोबर लग्नाच्या वयाचा नाही होणार, तू इकडे नाही का मराच्या वयाचा होतेस, का फायदा राहिला? हा हो कोण बे सांगा तुला माणूस बावनव्या वर्षी मरते म्हणून, कोण सांगा तुला? आबे हरामखोरा, ते पहिल्याचे लोक जगून टाकले. हा जुन्या हड्डीचे मोवा खायना आंबील पे, तुम्ही नाही जगा बेटावा आताचे. तू खाण्यामध्ये इकडे रिफाईंड ऑइल खाऊन राहिलास, तू आज पॅकेटचाच दूध ना पॅकेटचाच दही खाऊन राहिलास. हा अबे साठवलेली कोणती वस्तू हे तिचा जो प्रभाव राहते तो कमी होऊन जाते पुरा, समजलास का? अबे माणसाचा वयोमान कमी होऊन राहिला, आताच लक्षणं दिसून राहिले, दहा पंधरा वर्षाच्या पोराचे केस पिकून राहिले. मग अबे आताचे पोरं पाय ना बे किती लवकर भोकणे होऊन राहिले. एक माझ्या घराजवळचा दहा वर्षाचा पोरगा नसे, धड्यागतीचा दहा वर्ष त्याची वय नसे वाटते, पण त्याला रामायण पाहताना मी म्हणलो बापू रावणाला किती तोंड आहेत, तर तो आठ म्हणते. हा दहा तोंड त्याला धड्यागतीचे दिसून नाही राहिले बरोबर, का मतलब राहिला मग? अबे पंक्या, ते पहिलेचे लोक होऊन गेले मोवा खायना आंबील पे, मग ते जगून गेले तेवढ्या वेळ. आपण नाही जगू शकू काही म्हणशील तरी, तू किती काही करशील तरी आजचा माणूस जास्त दिवस जगू नाही शकत, कारण सप्पा नाही का डुप्लिकेट खाना आला, सप्पा हायब्रिडचा खाना आला. अबे आज कोणती भाजी तुला बिन दवाई फवारलेली नाही भेटत, कोणती वस्तू तुला असली माल नाही भेटत. मग अबे पंक्या, आपले बुजुर्ग लोकच तर आपल्याला सगळं काही सांगतेत बे. अबे पहिल्याचा पार्लेजी कन त्याचा कागदामध्ये कन त्याची पॅकिंग राय आणि एक नंबर कन त्याची चव राय, अशी त्या कागदाची कन मक मक वास कन ये दुरूनच. आताचा पार्लेजी खाऊशच नाही लाग. मग अबे सप्पा चव बदलली, सप्पा चव बदलली. पहिल्याचा चून कन असा रांधत कन कोणत्या कार्यक्रमाला लग्ना बिग्नाला अशी दुरूनच कन त्या चुनाची मस्त कन वास आहे आणि अशी कन चव लाग का काही सांगू नको. आताचा चून हा चून तो चून, या दारीचा चून त्या दारीचा चून, अरे डबल पप्पूचा चून, येती तेती व्हेरायटी, जेती तेती व्हेरायटी, जेती तेती नाही का सायन्स जाऊन घुसून गेला. सप्पा येते सायन्स घुसला तर बाबू बरबादी आहे, समजलास का? त्याच्यामुळे माणसाचा वयोमान कमी होऊन राहिला. जेती तेती बाबू बिन फवारलेली भाजी नाही खाऊन राहिला आज माणूस, बिन पालीस मारलेले तांदूळ नाही खाऊन राहिला आज माणूस. कुकूस खा म्हणशील का आजच्या लोकांना, खातील का? नाही खाऊ शकत. आंबीलच तर मोठ्या मुश्किलनं सपा जण पेनी बंद करत आहेत. मग अबे पहिल्याचे लोक मोवाय खाय असतील पण ते टानिक माल खात होते, आजच्यासारखा डुप्लिकेट माल थोडी खात होते. म्हणून पण क्या लग्न करा लागते बापू भकन, कारण माणसाचा वयोमान होऊन राहिला कमी. तू जर करशील तीसव्या वर्षी लग्न, बापू होईल बत्तीसव्या वर्षी. हा तो वीस वर्षाचा होतलं, तू इकडे बावन्न वर्षाचा होतेस. हा तू होतेस इकडे मराचा आणि तो नाही होत इकडे लग्नाचा, का मतलब राहिला मग? म्हणून बापू पंक्या तुला सांगून राहिलो का तेवीसव्या चोवीसव्या वर्षी उरकवून टाक, आमचाही जेवण होऊन जाते, तुझाही लग्न होऊन जाते. हा बस एक नंबर, काम खतम, खेळ खतम. तूही टेन्शन पासून दूर, आम्ही टेन्शन पासून दूर. बरं मग बायको पोसायला थोडेसे ढबू देशील का तू?
अरे हे तेरे की असा उरपाटा बोलल्यावर मला मोठा राग येते पाय पंक्या तुला. हा, चांगल्या गोष्टी सांगून राहिलो आणि तू आता उरपाट्या गोष्टी बोलून राहिलास. अबे हरामखोरा, तुला हात पाय आहेतच ना, पाय बी आहेतच ना, मेहनती आहेसच ना, कष्टी आहेस, मोठा गुणी आहेस, सपास काम तुला जमत्यात. हा, मग बायकोच पोचणार नाही बन का तुझ्याच्यानं? अबे बायको पोचणी का बहुत मोठी गोष्ट आहे का बे? हा, लहानचीच गोष्ट आहे मग. अबे आज मिस्त्री काम शिकलास तरी बापू साडेतीनशे रुपये रोजी कोटी नाही गेली. पेंटिंगचा काम शिकलास तरी तीनशे रुपये रोजी कोटी नाही गेली. अबे तीनशे साडेतीनशे रुपये जर रोजी कमवशील तर बायकोला आरामात पोहोचतेस मग. हा, आणि मग थोडस आपल्या इच्छा आकांक्षावर शेवका पाण्यावर थोडसा कंट्रोल ठेवा लागते, नाही तर मग रोजी इकडे तीनशे रुपये आणि बापू दहा रुपये ते अडीचशेची का फायदा? मग बिनपगारी आणि फुल अधिकारी, मग बापूच्या खिशात नाही ढबू पण वागते जसं आहे कोणता तरी मोठ्या शाखेतला बाबू. अबे म्हणून जेवढे आपले अंथरून आहे तेवढेच पाहून पाय पकडायचे, जास्त लंबे नाही करायचे. ठीक आहे, आपल्या शेवका पाण्यावर कंट्रोल ठेवायचा. हा, उसनी शान दानोदान नाही करायचा, शान बाबूची दुकान मुरल्याचा असा नाही झाला पाहिजे. नाही तर मग इकडे परिस्थिती तुझी बत्तर न शेवकाय तुला सत्तर, असा केला तर झाला डुबलास मग. मग का राहिला मग बायको परल नाही तर का होईल? हा अबे पण बायको केल्यावर तिला पोसा तर लागल, थोडासा पैसा तर कमवा लागल, कोठी तर राबाला तर जावं लागल. अबे तर मग मी कसा करतो बे? मी कोठी राबाला नाही जा, काहीच नाही करत, तरी पण माझी बायको खुश आहे. मी कस कसा तिला पोसत अशीन? हा अबे मी कमी वयात लग्न नाही केलो, सप्पा माझा होऊ नाही गेला, हा आणि सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, आणि तू म्हणतेस इकडे माझा करिअरच बनायचा आहे. अबे करिअर बनवत राहशील तर आयुष्यभर करिअरच बनवत राहशील ना, लग्न करून टाकशील तर आताचा करून टाकशील, नाही तर मग झालाच मग. हा मग पाणी गेल्यावर पार बांधून कोणता फायदा? तहान लागल्यावर अडखनतो म्हणशील तर अडखनता खनताच मरशील तू. बरं मला एक गोष्ट सांग परब्या, तू खाण्यापिण्यासाठी का करतेस बे? म्हणजे अबे हित भऱ्या पोटासाठी तू का करतेस? काहीच नाही. अबे म्हणजे तू जेवस गिवस नाही, तुझ्या घरचे खात पेत नाही, असेच राहतात? खातेत ना बे. अबे हो, तर मग ते पोटाची खडकी भरण्यासाठी तू कोणता काम करतेस असा माझा म्हणणं. काहीच नाही कर मी. अबे म्हणजे तेल तिखट मीठ का झाडाला लागते का बे? नाही, मी किराणा दुकानातून घेऊन आणतो. हो तर मग ते किराणा दुकानातून तो सामान आणण्यासाठी तुला पैसा तर कमवा लागत असेल थोडा बहुत. नाही, मी उधारी घेऊन आणतो. अबे हो, तर मग उधारी चांगली जमा झाल्यावर तो द्यासाठी पैसा पाहिजे, मग पैसा तो द्यासाठी कोटी ना कोटी कामाला तर जात असशील तू. नाही, मी कोटीच नाही जात, मी उधारीच नाही देत, मी दुकानदाराची उधारीच नाही देत, समजलास का? अबे हो, तर मग तुला दुकानदार सामान तरी देईल का बे आपल्या दुकानातला, त्याची उधारी नाही देशील तर? अबे तर ते का मोठी गोष्ट आहे, तो जर सामान नाही दिला तर आपण दुसरा दुकान बदलवायचा, ते ती उधारी चालू करायची, मग तिसरा दुकान बदलवायचा, ते ती उधारी चालू करायची, बस खतम काम. कायला काम करावं लागते? वा रे वा, शाबास बेट्या, ज्ञान सांगे लोकाला ना शेंबूड तुझ्याच नाकाला. लोका सांगे कन ब्रह्मज्ञान ना आपण कन कोरडे पाषाण. भाऊ मला सांगून राहिलास लग्न कर, असा कर तसा कर, ना तू लोकांच्या उधाऱ्या पचवतेस ना बायकोला पोचतेस. वा रे वा. अबे तर तुझ्यासारखा मी कुवारा तर नाही मेलो, मी काही करत असीन, चोऱ्या करत असीन, कोणाच्या उधाऱ्या पचवत असीन, बायको तर केलो मी.
अबे चुलीत जाऊ दे, बाकी का गोष्टी लागतात. बायको करणे हा आपला गोल आहे, समजलास का? कम से कम तुमच्यासारखा कुवारा तर नाही मेलो बे मी. अबे आज माझ्यावर जरी कर्ज असेल, कर्ज बापू कटवता येते, कधी ना कधी खंडवता येते, समजलास का? त्याच्यासाठी थांबून राहणे, आपण उपाशी राहणे, उपास तापास भोगणे, अबे नाही. माणसाला कर्ज उचलता येते, जेवता येते, खाता येते, पे पेता येते, कर्ज मग कटवता येते, समजलास का? बे आयुष्यात हिम्मत करून राहा लागते, खचून गेला तर का भेटल? अबे म्हणून म्हणतो पंक्या, लग्न करून टाक. ते करिअर बिरियर पैसा बिसा येतेच माणसाकडे, ते ती का मोठी गोष्ट आहे? पाजी सबस्क्रायबर्स बंधूंनो, याचे विचारच मला कोणकोणते नाही पटत जे आम्हाला लग्नच कर म्हणते. अरे माझे वय नाही, काही नाही, याला सांगत आहो मी. पहा बरं याला थोडेसे समजून सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये, हा मला लग्नच कर म्हणते, लग्नच कर म्हणते. आता मी का करू सांगा, मी का करू? हा लग्न करू का करिअर बनवू, पोट भरू? सांगा मी का करू, सांगा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता तुमच्या कमेंटवर मी अवलंबून आहो. पहा माझा निर्णय तुमच्या हाती आहे. तुम्ही जर म्हणत असाल लग्न कर तर मी करतो, नसल म्हणत असाल थांब म्हणत असाल तर थांबतो, तिथे काही मोठी गोष्ट नाही. ठीक आहे, हा चला धन्यवाद.